सातारा जिल्ह्यातील आजच्या ठळक बातम्या. कोरेगाव तालुक्यातील देऊरच्या पाण्यासाठी तीन सदस्यांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण. अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर उपोषण आठ दिवसासाठी केले स्थगित. वाई शहरातील गंगापुरी येथे शॉर्ट सर्किटने घराला लागली होती आग. वाई नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ आग विझवली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सातारा शहरातील दैवज्ञ मंगल कार्यालय येथे विद्रोही अभ्यास शिबिराचे उद्घाटन संपन्न. दोन दिवस चालणार शिबिर. वाई शहरातील विश्वकोश कार्यालयाच्या समोर एकाच तीन जणांनी केली मारहाण. वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील तांबवे मलकापूर कोळे येथून दुचाकी चोरणाऱ्या तीन जणांना विंग येथून पोलिसांनी घेतले ताब्यात. सातारा जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय कर्णबधिरता प्रतिबंध व नियंत्रण कार्यक्रम संपन्न. कोरेगावात महामार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडीचा अपघात. या अपघातामध्ये बैल जखमी, वाहतूक काही काळ विस्कळीत. पाटण तालुक्यातील डेबेवाडी विभागातील बोरगेवाडी येथे गव्याच्या हल्ल्यात गायीचा मृत्यू. परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. माण तालुक्यातील मलवडी ग्रामपंचायत सदस्या शौनाजबी मुलानी यांचं सदस्यत्व रद्द झाल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. सातारा जिल्ह्यात अंकुर बाल शिक्षण उपक्रम. सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यातील अतीत येथील हनुमान मंदिरात बाल कलाकारांच्या भजनाने अतीतकर झाले मंत्रमुग्ध. सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार ठाकरे गट विजयी करणार. ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख गणेश अहिवळे यांनी व्यक्त केला विश्वास. कोरेगावच्या रस्ते विकास प्रकल्पाला मिळाली मान्यता. बावन्न कोटी चोपन्न लाखाची तरतूद. नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. खटाव तालुक्यातील कातरखटाव येथील श्री कातरेश्वर मंदिर खोदकामात सापडली हजारो वर्षापूर्वीची मातीची भांडी. सातारा शहरातील अलंकार हॉल येथे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे केले समुपदेशन.
सातारा शहरातील रविवार पेठेतल्या कचरा ढिगाच्या ठिकाणी स्थापन केलेला देव तक्रारीनंतर हटवला. सातारा शहराजवळ असणाऱ्या वाडेफाटा येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर सातारा शहर पोलिसांचा छापा. जुगाराचे साहित्य मुद्देमाल करण्यात आला जप्त. प्रतापगड येथील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घेतल्याने सातारा शहरातील पोईनाका येथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. जावली तालुक्यातील उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्त्यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटात प्रवेश. पश्चिम महाराष्ट्र चर्मकार समाज वधूवर पालक मेळाव्याचे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. आर पी I Gavai गटाच्या निर्धार मेळाव्यात आर पी आयचाच खासदार निवडून आणण्याचा करण्यात आला निर्धार. अयोध्या येथे श्रीराम दर्शनासाठी दिनांक दोन मार्च रोजी सातारा जिल्ह्यातून एक हजार तीनशे चव्वेचाळीस रामभक्त रेल्वेने झाले रवाना. सातारा ते अयोध्या या आस्था स्पेशल रेल्वेला झेंडा दाखवून ही रेल्वे अयोध्येच्या दिशेने रवाना करण्यात आली. या प्रसंगी सातारा तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले, खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार मदन भोसले, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई शिंदे, मनोज घोरपडे यांच्यासह विविध पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. मुंबई विधानभवन येथे सातारा जिल्हा कालवा सल्लागार समितीची बैठक पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार दीपक चव्हाण यांच्यासह जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि कालवा सल्लागार समितीचे सदस्य उपस्थित होते. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे जनता दरबार दरम्यान खासदार उदयनराजे भोसले यांनी लोकांच्या गाठीभेटी घेऊन समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याची माहिती दिली. सातारा शहरातील नऊ विकास कामांसाठी तीन कोटी तीस लाख रुपयाचा निधी मंजूर. नगर विकास विभागाकडून मिळाली मान्यता. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. कराड तालुक्यातील तळबीड येथे अत्यवस्थेत बिबट्याचा बछडा आढळला शिवारात. वनविभागाने बिबट्याच्या बछड्यास घेतले ताब्यात व तातडीने उपचार केले सुरू.
महायुतीच्या घटक पक्षांनी रिपाईचा सन्मान ठेवावा, लोकसभेसाठी महाराष्ट्रात दोन जागा मागणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे सातारा येथे प्रतिपादन. साताऱ्यातील दोन सराईत मोटारसायकल चोर दोन वर्षासाठी सातारा जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आदेश जारी.